बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे कोल्हापुरातून. कोल्हापूरची पंचगंगा नदीची धोका पातळी आता ओलांडण्याची शक्यता आहे. सध्या नदीची पाणी पातळी ही 42.7 फुटांवर आहे. पूर परिस्थिती त्यामुळे निर्माण झाल्यानं अनेक मार्ग हे बंद झालेत. राधानगरी धरणाच्या दोन दरवाजातून पाण्याचा विसर्ग सध्या सुरू आहे. कोल्हापूर ते रत्नागिरी आणि कोल्हापूर ते गगनबावडा हे दोन्ही मार्ग बंद आहेत. कोल्हापुरातील काही भागात पूरस्थितीमुळे जनजीवन हे विस्कळीत झालं आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांच्याकडून. विशाल, सध्या कोल्हापुरात कशी परिस्थिती आहे?
नक्कीच दीपाली, जर पाहायचं झालं तर परिस्थिती सकाळपासून पावसाचं प्रमाण जे आहे थोडंफार कमी आहे. मात्र जर कोल्हापूर जिल्ह्यातली आता परिस्थिती पाहायची झाली तर पंचगंगा नदी जी आहे ती सध्या धोका पातळीकडे वाटचाल करते. कारण पंचगंगा नदीची पातळी जी आहे ती 42.8 फुटांवर येऊन पोहोचले आणि धोका पातळी जी आहे ती 43 फूट आहे. आणि जर 43 फूट ओलांडून पुढे ही पातळी जर गेली तर मात्र कोल्हापूरवर पुराचं संकट जे आहे ते निर्माण होऊ शकेल. मात्र जर पाहायचं झालं तर कालपासून थोडाफार पावसाचा जोर जो आहे तो कुठेतरी उतरलेला आहे. त्यामुळे धरण क्षेत्रामध्ये सुद्धा पावसाचं प्रमाण जे आहे ते कमी आहे. त्यामुळे धरणाचे काही दरवाजे जे आहेत ते बंद झाले. मात्र सध्या जर पाहायचं झालं तर काही जे दरवाजे उघडलेले आहेत त्यांच्यातून जो विसर्ग सुरू आहे त्याच्यातून पुन्हा जो पाण्याचा प्रवाह आहे तो वाढताना पाहायला मिळतोय. मी सध्या ज्या ठिकाणी आहे ते ठिकाण म्हणजे कोल्हापूर शहरालगतची जी पहिली गावं आहेत ती त्या गावांना पहिल्यांदा पुराचा फटका जो आहे तो बसत असतो. आणि सध्या दृश्य जे आहे ते आपण सुद्धा पाहतोय की ही सगळी दृश्य जी आहे ती जो कोल्हापूर रत्नागिरी मार्ग आहे या मार्गावरती काही गावं आहेत. ही गावं जी आहेत ती सध्या बंद झालेली आहेत, कारण पावसाचं पाणी जे आहे ते रस्त्यांवर आलेलं आहे. हे नागरिक देखील आपण पाहतोय की पाण्यातून पुढे आपल्या गावाला जाताना पाहायला मिळतात. मात्र हा धोका घेऊन हे सगळे नागरिक जे आहेत त्यातून प्रवास करताना पाहायला मिळतात. पोलिसांनी ठिकठिकाणी बॅरिगेट करून या नागरिकांना अडवण्याचा प्रयत्न देखील करण्यात येतोय. मात्र तरी देखील ही वाहतूक जी आहे ती सुरूच असल्याचं पाहायला मिळते. जिल्ह्यातले जवळपास राज्यमार्ग जे आहेत जवळपास 10 राज्यमार्ग जे आहेत ते बंद असल्याची स्थिती जी आहे ती पाहायला मिळते. कोल्हापूर रत्नागिरी, कोल्हापूर गगनबावडा हा मार्ग बंद आहे. विशेषतः पंचगंगा नदी कोल्हापूर शहरालगतची गाव आहेत, आंबेवाडी असतील, वडणगे असतील, या गावांचा संपर्क जो आहे तो आता या रस्त्यांचा संपर्क जो आहे तो तुटलेला आहे. त्यामुळे नागरिकांना सुद्धा वेळोवेळी सतर्क राहण्याचं आवाहन जे आहे ते करण्यात येत आहे. संपूर्ण परिस्थिती पाहिजे झाली तर आज जर पावसानं असाच जर का पावसाचं प्रमाण जर का कमी राहिलं तर मात्र कोल्हापूरकरांना थोडाफार दिलासा मिळेल. मात्र जर पावसाचं प्रमाण वाढलं तर मात्र कोल्हापूरवरचं जे पुराचं संकट आहे ते मात्र कायम असणार आहे. मात्र जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडून वारंवार सांगण्यात येतं की ज्या ज्या नागरिकांच्या घराजवळ पाणी आलेलं आहे त्यांनी लवकरात लवकर स्थलांतरित करावं. महानगरपालिकेनं जी निवारा केंद्र उभा करून दिले त्या ठिकाणी लवकरात लवकर स्थलांतरित करून आपलं जी सुरक्षितता आहे ती ठेवावी, सतर्क राहण्याचे आदेश जे आहेत ते कायम ठेवण्यात येत आहेत. शिरोळ भागात विशेषतः पूर परिस्थितीचं संकट जे आहे ते निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. अर्जुनवाडा असेल या ठिकाणी पाण्याचा प्रवाह जो आहे तो कृष्णा नदीचा तो वाढलेला आहे.
निश्चितच
त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा बचाव पथकं जी आहेत ती आता रवाना करण्यात आलेली आहेत आणि त्या ठिकाणी सुद्धा प्रशासनाकडून वेळोवेळी खबरदारी जी आहे ती घेण्यात येते. मात्र जर पाहायचं झालं तर आज पावसाचं प्रमाण कशा पद्धतीनं असेल हे पाहणं महत्वाचं असणार आहे. ही दृश्य आपण पुन्हा एकदा दीपाली आपण पाहू शकतोय की नागरिक जे आहेत ते कशा पद्धतीनं जीव धोक्यात घालून या ठिकाणी प्रवास करताना पाहायला मिळतात. आपली वाहनं जी आहेत ती जवळपास कमरे एवढं पाणी असेल त्या कमरे एवढ्या पाण्यातून घालून या कोल्हापूरच्या दिशेने जाताना पाहायला मिळतात.
निश्चितच विशाल, त्यामुळे नागरिकांचे प्रचंड असे हाल या पावसामुळे झालेले दिसत आहेत.
म्हणजे पूर्णपणे.
या परिस्थितीचे अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहिती. तर तिकडे सांगलीच्या कृष्णा नदीनं इशारा पातळी ओलांडली. रात्री 11 वाजेपर्यंत पातळी 42 फुटांवर आहे. काल दिवसभरात कृष्णा नदीची पाणी पातळी 8 फुटांना वाढली आणि त्यामुळे सांगली शहरातल्या सखल भागामध्ये पाणी साचलंय. मगरमच्छ कॉलनी, सूर्यवंशी प्लॉट, मिरज कृष्णा घाट, कुर्णे वस्ती या ठिकाणी पाणी आल्यानं तिथले नागरिक हे स्थलांतर होत आहेत. आतापर्यंत 125 कुटुंब स्थलांतरित झाले. तब्बल 617 लोकांचा यामध्ये सहभाग आहे. आज आणखी पाणी वाढण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जाते आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शरद सातपुते यांच्याकडून. शरद, सध्या काय पावसाची स्थिती आहे तिथे?
नक्कीच दीपाली, सांगली जिल्ह्याच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सध्या पावसाचं प्रमाण कमी आहे आणि गेल्या 2 दिवसात जसं कृष्णेमध्ये ती झपाट्यानं वाढ होत होती, गेल्या 2 दिवसात जवळपास 20 फुटांना 18 ते 20 फुटांना वाढ झालेली होती. पण रात्रीपासून अतिशय संध्याकाळपासून संत गतीने कृष्णेचे जे पात्र वाढत आहे. सध्याची पातळी जी आहे 42 फुटापेक्षा थोडीशी जास्त आहे आणि इशारा पातळी ही 40 होती. त्यामुळे सांगली शहराच्या जे सकल भाग आहे, जे काका नगर असेल, सूर्यवंशी प्लॉट असेल, कुर्णेमळा असेल किंवा कळंबी रस्ता असेल किंवा जिल्ह्यातील काही छोटे मोठे बंधारे आहेत ते पाण्याखाली गेलेले आहे. नागरी वस्तीतील जे सकल भागातील लोकांचं स्थलांतर केलेलं आहे, जे महापालिकेने निवारा केंद्र दिलेले आहेत त्या ठिकाणी त्यांचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे. याच पद्धतीने सध्या पाऊस ओसरल्याचं दिसून येत आहे. शहरात सुद्धा पाऊस कमी आहे, वरती पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस कमी आहे. पाऊस जर असा कमी राहिला आणि पाण्याचा विसर्ग सुद्धा धरणातून कमी करण्यात आला आहे. सध्या विसर्ग जो आहे तो 13,000 क्युसेक्स वारणेतून करण्यात आलेला आहे आणि कोयनेमधून जो विसर्ग आहे तो 80,000 क्युसेक हा इतका करण्यात आलेला आहे. जवळपास 20,000 वारणेतून कमी करण्यात आला आहे आणि 13,000 जवळपास ह्याच्यात वारणेतून विसर्ग कमी करण्यात आला आहे दीपाली. त्यामुळे जी पातळी वाढत आहे कृष्णेची ती अतिशय संथ गतीने वाढत आहे दीपाली.
निश्चितच शरद, निश्चितच धन्यवाद शरद या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी.
आणि आता बातमी मराठवाड्याला दिलासा देणार आहे, कारण छत्रपती संभाजीनगरच्या जायकवाडी धरणाचा साठा हा 95.16% पोहोचलाय आणि त्यामुळे धरणातून यंदा दुसऱ्यांदा पाण्याचा विसर्ग केला जातोय. ज्यात जायकवाडी धरणाचे एकूण 18 दरवाजे हे प्रत्येकी 0.5 फुटानं उघडण्यात आले, तर एकूण 9432 क्युसेकनं विसर्ग सुरू झालाय. जिल्ह्यात जायकवाडीसह इतर मध्यम प्रकल्प तुडुंब भरले, त्यामुळे शेतकरी सुद्धा सुखावलाय. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांच्याकडून. मोहसिन, मराठवाड्याला खरं तर दिलासा देणारी ही बातमी म्हणावी लागेल.
दीपाली, हेच ते विहंगम दृश्य आहे, दिलासा देणारे हे दृश्य आहे मराठवाड्याला, कारण हे दृश्य बघण्यासाठी मराठवाड्याची जनता असेल, शेतकरी असेल, उद्योजक असेल, यांची लक्ष याकडे लागलेलं असतं आणि हे विहंगम दृश्य दाखवण्याचा थोडासा प्रयत्न करतो, कारण जायकवाडी धरणाचं 18 दरवाजे जे आहेत तर उघडण्यात आलेले आहे. 9000 पेक्षा अधिक क्युसेकने हे पाण्याचा विसर्ग गोदापात्रात केला जातोय आणि कालच या सगळ्याबाबत धरण प्रशासनाकडून alert देण्यात आला होता आणि दुसऱ्यांदा म्हणजे यावर्षी हे दुसऱ्यांदा हे जायकवाडी धरणाचे दरवाजे उघडले जात आहेत आणि हे पाणी जे आहे आता गोदावरी पात्रात झेप घेताना आपल्याला पाहायला मिळतं. हे पाणी पुढे बीड असेल, नांदेड असेल, विष्णुपुरी धरण असेल, तिथपर्यंत हे पाणी जाईल. तब्बल मराठवाड्यातील 2 लाख हेक्टर क्षेत्र जे आहे शेतीचं ते ओलिताखाली येणार आहे. त्यामुळे हे अत्यंत दिलासादायक हे सगळं चित्र आहे आणि हे चित्र पाहण्यासाठी मराठवाड्याचे डोळे लागलेले असतात. जेव्हा जेव्हा जायकवाडी धरण भरतं तेव्हा तेव्हा मराठवाड्यातील पाण्याची प्रश्नांचा प्रश्न सुटतो असं बोललं जातं आणि हेच ते दृश्य आहे जे दिलासा देणारे आहे आणि मराठवाड्याची तहान भागवणारं हे धरण म्हणजे आशिया खंडातील सर्वात मोठं मातीचं धरण जायकवाडी धरणाचे हे दृश्य आहे. आणि सकाळीच हे काही वेळापूर्वी हे 18 दरवाजे उघडण्यात आलेले आहे. एका पाठोपाठ हे सगळे दरवाजे उघडण्यात आलेले आहे आणि 9000 पेक्षा अधिक क्युसेकने हे पाण्याचा विसर्ग सुरू आहे. जायकवाडी धरणात नाशिकच्या धरणातून जे पाण्याचा विसर्ग सोडला जातोय किंवा नाशिकमधून जो पाणी जे आवक या धरणात सुरू आहे ती पाहता भविष्यात म्हणजे काही वेळानंतर किंवा संध्याकाळपर्यंत हा जो पाण्याचा वेग आहे तो आणखी वाढवला जाऊ शकतो. मात्र हे विहंगम आणि मनाला दिलासा देणारे हे पांढरं शुभ्र पाणी मराठवाड्याच्या जनतेसाठी अत्यंत दिलासादायक आहे. दीपाली.
निश्चितच मोहसिन, धन्यवाद या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी. तिकडे नाशिकसह जिल्ह्यामध्ये रात्रीपासूनच जोरदार असा पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे गोदावरी नदीच्या पुराच्या पाण्यात वाढ झाली आहे. दुतोंड्या मारुतीच्या छातीपर्यंत पाणी आलेलं आहे. नदीपात्रात सातत्यानं पाण्याची वाढ होतीये, त्यामुळे प्रशासनाकडून नागरिकांना सातत्यानं सतर्कतेचा इशारा देण्यात येतोय. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी वैभव घुगे यांच्याकडून. वैभव, काय परिस्थिती आहे सध्या नाशिकमध्ये?
दीपाली, अगदी खरं आहे. काल रात्रीपासून जो आहे नाशिकमध्ये जोरदार पावसाची हजेरी जी आहे ते नाशिकमध्ये लावलेली आहे. मात्र आता पहाटेपासून जे आहेत पावसाने थोडीशी जी आहे विश्रांती या ठिकाणी घेतलेली आहे. आपण आता नाशिकच्या गोदावरी रामकुंड परिसरात आहोत. आपण जर दृश्य बघितलं तर गोदावरीने जे आहे ते इशारा पातळी या ठिकाणी ओलांडलेली आहे. दुतोंड्या मारुती जो आहे हा पाण्याचा इंडिकेटर म्हणून नाशिकमध्ये समजला जातो. त्याच्या छातीलगत जे आहे ते पाणी देखील या ठिकाणी आलेलं आहे. समोरचं जर आपण मंदिर बघितलं, सिद्ध पाताळेश्वर मंदिर असेल, अनेक छोटे मोठे मंदिरं असतील ते देखील या ठिकाणी पाण्याखाली गेलेले आहेत. अनेक छोटे मोठे जे पूल आहेत, राम सेतू पूल असेल, काही गोदावरीवरचे जे छोटे पूल असतील ते देखील या ठिकाणी जे आहेत पाण्याखाली गेलेले आहेत. गंगापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जे आहेत 2-3 दिवसापासून जो आहे सातत्याने पाऊस जो आहे तो जोरदार प्रमाणात सुरू असल्यामुळे नदीमधून धरणामधून जे आहे ते काल दुपारच्या 3 वाजेच्या सुमारास 6340 क्युसेस पाणीचा विसर्ग जो आहे तो करण्यात आला होता आणि त्यामुळे जे आहे गोदापात्रात या ठिकाणी वाढ झालेली आहे. गोदापात्राच्या आजूबाजूच्या जे टपरीधारक असतील, दुकानधारक असतील त्यांना या ठिकाणी प्रशासनाकडून काढून देण्यात आलेला आहे. ही नदी पातळीत जी वाढ होते ही सातत्याने जी आहे ती सारखी वाढत आहे, त्यामुळे प्रशासनाकडून जो आहे हा इशारा त्यांना देण्यात आलेला आहे. दीपाली.
निश्चितच वैभव, धन्यवाद या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी. तिकडे नाशिकच्या मनमाड आणि नांदगाव परिसरात 2 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे नांदगाव तालुक्यातली छोटी मोठी धरणं आणि त्याचबरोबर जलसाठ्यांच्या पाणी पातळीत वाढ व्हायला सुरुवात झाली आहे. नांदगावचे नाग्या साक्य धरण हे 100% भरून ओव्हरफ्लो झालाय आणि त्यामुळे परिसरातील पिण्याच्या पाण्यासह शेती सिंचनाचा प्रश्न देखील सुटलाय. विशेष म्हणजे यंदा एक महिना अगोदरच नाग्या साक्या धरण हे ओव्हरफ्लो झाल्यानं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश वाघ यांनी.
नाशिकच्या नांदगाव आणि मनमाड परिसरात गेल्या 2 दिवसापासून होत असलेल्या संततधार पावसामुळे या भागातील जे जलसाठे आहेत ते कुठेतरी आता भरायला लागले. त्या जलसाठ्याची पातळी या ठिकाणी वाढताना आपण पाहतोय. नाशिकच्या नांदगाव तालुक्यात हे जे नाग्या सागर धरण जे आहे ते जवळपास 365 दशलक्ष घनफूट क्षमतेचे जे धरण आहे ते आता या ठिकाणी ओव्हरफ्लो होताना दिसतंय आणि या ठिकाणी सांड्यावरून जे पाणी येते या ठिकाणी वाहून आता नदी पांझरा नदी मार्फत जे आहे ते पूर्व भागात जाताना दिसतंय. नाग्या साग्या धरणात आपण जर पाहिलं तर या पूर्व भागातील काही गावांचा जे शेती सिंचनाचा पाण्याचा प्रश्न असेल किंवा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे तो या ठिकाणी सुटलाय. त्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये कुठेतरी आनंदाचं वातावरण पाहायला मिळतं. तसं जर पाहिलं तर नांदगावचा पूर्व भाग जो तो काहीसा अवर्षणग्रस्त भाग आहे, दुष्काळी भाग आहे आणि या भागातील हे धरण जे आहे ते आता 100% भरले. त्यामुळे या भागातील शेती सिंचनाचा प्रश्न सुटल्यामुळे कुठेतरी आता शेतकऱ्यांमध्ये आता समाधानाचं आणि आनंदाचं वातावरण पाहायला मिळते. असं असलं तरी तालुक्यात अजूनही मोठ्या पावसाची प्रतीक्षा जी आहे ती कायम आहे. Nilesh Wagh, NDTV Marathi, Nandgaon, Nashik.
दरम्यान पंढरपुरात भीमा नदीनं आता इशारा पातळी ओलांडली आणि त्यामुळे व्यास नारायण झोपडपट्टी त्याचबरोबर अंबिकानगर या परिसरातील घरांमध्ये पाणी शिरायला सुरुवात झाली आहे. सध्या पंढरपुरात 125 कुटुंबांचं स्थलांतर करण्यात आलंय. अशा परिस्थितीत आणखी 1.75 लाखांचा विसर्ग पंढरपुरात करण्यात येतोय. त्यामुळे भीमेच्या पाणी पातळीत मोठी वाढ होईल. याबाबत थेट भीमा अर्थात चंद्रभागा नदीच्या काठावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी यांनी.
पंढरपूरच्या भीमा नदीनं आता इशारा पातळी ओलांडलेली आहे. 443 मीटरच्या हून अधिक क्षमतेनं पंढरपूरची भीमा नदी वाहते. सध्या पंढरपूरच्या भीमा नदीमध्ये 1,10,000 क्युसेक इतका मोठा विसर्ग आहे, तर अद्यापही 1.75 लाख क्युसेकचा विसर्ग वीर आणि उजनी धरणातून येतोय. परिणामी नदीकाठच्या असणाऱ्या व्यासनारायण झोपडपट्टी असेल, अंबिकानगर झोपडपट्टी असेल, अंबाबाई मंदिराचा परिसर असेल, या संपूर्ण परिसरातील सखल भागामध्ये आता पाणी शिरण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळं 125 कुटुंबांचं स्थलांतर जे ते पंढरपुरात करण्यात आलेले आहे. साधारणपणे 500 नागरिक हे स्थलांतरित झाले. काल रात्रभर स्थलांतरणाचं काम होतं. आज दिवसभर पाण्याचा फ्लो लक्षात घेता कर्नाटककडे जाणारी जी गोपाळपूरच्या दगडी पुलाची वाहतूक आहे ती सुद्धा बंद होईल, त्या पुलावर देखील पाणी होईल. कशा पद्धतीनं किती कुटुंबांचं स्थलांतर या ठिकाणी झालंय, किती नागरिक होते?
चंद्रभागेच्या पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी दाखल झालेले असताना व्यासनारायण झोपडपट्टी येथील 100 कुटुंब व अंबिकानगर येथील 25 ते 30 कुटुंबांचं स्थलांतर उपजिल्हा रुग्णालय येथे रायगड भवनमध्ये केलेलं आहे. रात्री 12:30 ते 1 वाजेपर्यंत हे स्थलांतर करण्याचं काम चालू होतं. त्याच्यानंतर आता सकाळी परत स्थलांतर येथून 50 ते 60 कुटुंबांचं स्थलांतर त्या ठिकाणी होणार आहे. आणि नगरपालिका प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल किंवा पोलीस प्रशासन असेल, मंदिर समिती यांच्या वतीने मदत कार्य सुरू केलेलं आहे.
साधारणपणे पाणी कधीपासून यायला सुरुवात झाली, आता घरांच्या परिस्थिती काय, किती फूट पाणी असेल?
काल रात्री 10 वाजल्यापासून पाणी यायला चालू झालेलं. आता 30 ते 40 घरं पाण्याखाली असणार आहेत आणि याच्या पुढं येत्या 2 ते 3 तासामध्ये अजून घरं पाण्याखाली जाण्याची दाट शक्यता आहे.
एकंदरीत पाण्याखाली जाणाऱ्या घरांची संख्या जी आहे ती मोठ्या प्रमाणावर वाढताना दिसते. त्यामुळे पुराचा जो धोका आहे आणि पूर जो महापूर जो आहे तो आता पंढरपूरच्या उंबरठ्यावर येऊन पोहोचलाय. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू मिश्रा, संकेत कुलकर्णी, NDTV Marathi, Pandharpur.
तिकडे गडचिरोलीच्या कुरखेड्यात पूरस्थिती निर्माण झाली आहे. सोनरांगी परिसरातल्या कढोली नाल्यावर पुरात एक वृद्ध वाहून गेलाय. 2 किलोमीटर अंतरावर झाडाचा आधार मिळाल्यानं ग्रामस्थाचा जीव वाचलाय. 60 वर्षीय वृद्ध वाहून जातानाचा हा व्हिडिओ सुद्धा समोर आलाय. हरिदास बावनथडे असं या ग्रामस्थाचं नाव आहे. नाला पार करत असताना ही घटना घडली आहे. गावातल्या नागरिकांनी तातडीनं धाव घेत शोध मोहीम राबवत या ग्रामस्थाची सुटका केली आहे. दरम्यान जिल्हा प्रशासनानं वारंवार आवाहन करून सुद्धा नागरिकांनी जीव धोक्यात घालून पुराच्या पाण्यातून वाट काढणं हे सुरूच ठेवल्यामुळे असे प्रसंग ओढवतात. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनीष रक्षमवार यांच्याकडून. मनीष, नेमकी काय ही घटना घडली आहे?
दीपाली, सतत गडचिरोली जिल्ह्यामध्ये होत असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक मार्गसुद्धा बंद झालेले आहेत. जसं भामरागड सिरोंच्यामध्ये तर बंद होता, आता चालू झालेला आहे. परंतु काल कुरखेडा या परिसरामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस झाल्यामुळे काही छोट्या नाल्यांवरून पाणी असल्यामुळे मार्गसुद्धा बंद झालेले होते. परंतु स्थानिक प्रशासन असू द्या, जिल्हा प्रशासन असू द्या, यांच्याकडून वेळोवेळी ग्रामस्थांना सूचना दिल्या जातात की पुराच्या पाण्यामध्ये जाऊ नका किंवा वाहने टाकू नका. तरी काही हौसी लोक असतात की ते पुराच्या पाण्यामध्ये वाहने टाकत असतात किंवा पाण्यातून जाण्याचा प्रयत्न करतात. अशा वेळेस अशा दुर्घटना घडत असतात. अशीच एक दुर्घटना काल घडलेली आहे, कारण की तो व्हिडिओ जो व्हायरल झालेला आहे त्याच्यामध्ये कालचीच ही घटना असल्याचा एक अंदाज आहे. त्याच्यामध्ये गडचिरोली जिल्ह्यातील आपल्या कुरखेडामधील सारंग परिसरामध्ये, म्हणजे कुरखेड्यातील त्याचं नाव आहे हरिदास बावनथेडे असे 60 वर्षाचा इसम आहे. तो कुरखेडा तालुक्यातील सोनेरांगी परिसरातील आहे आणि कडोली नाल्यावर ही दुर्घटना घडली होती. त्यामध्ये तो पुराच्या पाण्यातून जाताना त्याचा पाय स्लिप झाला आणि तो वाहत जाऊ लागला. त्यावेळेस लोकांनी त्याला 1-2 किलोमीटर परिसरामध्ये जाऊन त्याला ट्रॅक करून त्याला वाचवण्यात प्रशासनाला आणि स्थानिक लोकांना यश आलेलं आहे. दीपाली.
निश्चितच मनीष, त्यामुळे नागरिकांनी खरं तर पूरस्थितीत सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. सततच्या पावसामुळे तापी नदीला मोठा पूर आलेला आहे. पाणी पातळीत वाढ झाल्यानं हतनूर धरणाचे 41 पैकी 24 दरवाजे उघडल्यानं तापी नदीला पूर आलाय. नंदुरबार जिल्ह्यातल्या प्रकाशा आणि सारंगखेडा या मध्यम प्रकल्प बॅरेजमधून तापी नदीत 2 लाख क्युसेक पाण्याचा विसर्ग सध्या सुरू आहे. प्रकाश आणि सारंगखेडा तापी नदीच्या काठावरच्या 33 गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. प्रकाशा बॅरेजचे 6 दरवाजे हे पूर्ण क्षमतेनं उघडलेत. संभाव्य धोके टाळण्यासाठी नागरिकांनी सतर्क राहण्याचं जिल्हा प्रशासनानं आवाहन केलंय. या धरणातून तापी नदीत पात्रात 1,57,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग सध्या सुरू आहे. तिकडे नाशिकच्या नांदगावमधील माणिकपुंज धरण हे पावसामुळे ओव्हरफ्लो झालं आणि याच धरणाच्या सांडव्यातून वाहणारा 0 पॉईंट धबधबा सुद्धा प्रवाहित झालाय. नैसर्गिकरित्या हा 0 पॉईंट धबधबा प्रवाहित झालाय आणि या धबधब्याबरोबरच नयनरम्य असं माणिकपुंज धरण सुद्धा नांदगाव तालुक्यातल्या पर्यटनाचं मुख्य केंद्र बनलंय. अनेक पर्यटक या भागात आता दाखल होऊ लागलेत. अनेक ठिकाणी मुसळधार असा पाऊस कोसळतोय आणि त्यामुळे नांदगावचं हे माणिकपुंज धरण सुद्धा प्रवाहित झालंय. नाशिकचं हे 0 पॉईंट धबधबा सुद्धा प्रवाहित झालेला आहे. त्यामुळे आता नागरिकांची इथे पर्यटकांची गर्दी होऊ लागली आहे.